तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी मोठी बातमी आलेली आहे सध्याची. बघा, बांधकाम कामगारांना पेन्शन लागू झाले. बघा, बांधकाम कामगार तुम्ही समजू शकता, जे की घर बांधण्याचं काम करतात, इतरही जे कामं करतात, तर ते जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी पेन्शन लागू केलेलं आहे सरकारनं. आता तुम्ही स्पष्टपणे ऐकलं असेल की पेन्शन लागू झालेली आहे. आता बघा, त्यांना पेन्शन लागू होऊ शकते, तर मग तुम्हाला का नाही? आपला आजचा विषय हाच राहणार आहे. आणि मी तुम्हाला तो शासन निर्णय जो आलेला आहे बांधकाम कामगारांसाठीचा, ज्यामध्ये की त्यांनी पेन्शन लागू करण्यात आलेलं आहे, ते आता त्या शासन निर्णयामध्ये नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा ताईंनो, हाच तो शासन निर्णय आहे ज्यामध्ये की बांधकाम कामगारांना पेन्शन लागू करण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत, म्हणजे आता ते आता कसं जे पेन्शन आहे ते देणार आहेत आणि कशा प्रकारे देणार आहेत हे सर्व माहिती यामध्ये देण्यात आली आहे. म्हणजे लागू झालेलं आहे पेन्शन आणि आता त्यांना जे काही नोंदणी केलेले असतील खूप वर्षापासून, 5, 10, 20 वर्षापासून, 10 वर्षापासून, 15 वर्षापासून, तर त्यांना आता ही पेन्शन सुरुवात होणार आहे देण्यासाठी. तर बघा, 19 जून 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनी कर्म विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. काही संदर्भसुद्धा दिलेले आहेत. तर आपण इथं प्रस्तावना बघूया नेमकं काय या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, बांधकाम व इतर कामगार जे रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996च्या कलम 22 ब मध्ये वयाची 60 वर्ष पूर्ण झालेल्या महामंडळातील नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्याची तरतूद आहे. बघा, त्यांना तरतूदसुद्धा आहे आणि आता लागूसुद्धा करण्यात आलेलं आहे पेन्शन. 60 वर्ष पूर्ण झाले बांधकाम कामगार जे आता 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यांची नोंदणी जी आहे खूप वर्षापासून जी आहे, 20 वर्ष अगोदर, 15 वर्ष अगोदर, त्याचबरोबर 10 वर्ष अगोदर, तर त्यांना आता हे पेन्शन लागू करण्यात आलेली आहे आणि देणे सुरू होणार आहे. योजनांच्या मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने संदर्भाधीन दिनांक 28/3/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंडळातील नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यावर त्यांना निवृत्तीवेतन लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बघा, तुम्ही इथं बघू शकता, स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की निवृत्तीवेतन म्हणजेच की पेन्शन लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. कधी? 28/3/2025च्या शासन निर्णयात ही जी निवृत्तीवेतन आहे ही लागू करण्यात आलेली आहे. उक्त शासन निर्णयातील परिच्छेद 4 घ मध्ये प्रस्तुत योजनेबाबत आवश्यकतेनुसार सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्यात बाबत नमूद करण्यात आले होते. त्या अनुषंगाने मंडळात नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेबाबत सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर बघा, इथं शासन निर्णय आहे, त्यामध्ये सुद्धा ते सांगितलं आहे की वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे बांधकाम कामगार आहेत त्यांना निवृत्तीवेतन लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता ही जी निवृत्तीवेतन आहे हे कशा प्रकारे त्यांना देण्यात येईल याबद्दलची कार्यपद्धती इथं सांगण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतन योजनेचे पात्रता निकषसुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहे. 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पत्नी पती दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. पती पत्नीच्या मृत्यूनंतर बघा, जर एकाच कुणा पतीचंच समजा त्या ठिकाणी नोंदणी झालेली असेल तर मग निवृत्तीनंतर ती पेन्शन जी आहे पतीच्या नावाने येणार. पतीची मृत्यू झाल्यानंतर ती पेन्शन योजना जी आहे पेन्शन पत्नीलासुद्धा लागू राहणार, म्हणजे पत्नीलासुद्धा येणार. हा यामध्ये खूप मोठा एक बाब त्यांनी ठेवलेली आहे. आणि पत्नीची जर नोंदणी असेल फक्त आणि पत्नी 60 वर्षाची झाल्यानंतर त्यांना जे पेन्शन लागू होणार आणि त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पतीलासुद्धा ती पेन्शन येणार, मिळणार, हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर निवृत्तीवेतनाचे निकष, प्रमाण आणि दर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे आहेत. बघा, 10 वर्ष मंडळाकडे नोंदणी झालेली असेल तर 50% निवृत्तीवेतन मिळणार, म्हणजे 6,000 रुपये त्यांना वर्षाला मिळणार आहेत. त्यानंतर बघा, 15 वर्ष जर तुम्ही नोंदणी करायला झाले असतील तुम्हाला आणि तुम्ही आता 60 वर्षात झाले तर तुम्हाला 75% प्रमाणे 9,000 रुपये दरवर्षी मिळणार आहेत. त्याचबरोबर 20 वर्ष जर तुम्हाला नोंदणी करून झाली असेल आणि आता तुम्ही 60 वर्षात झाले तर तुम्हाला पेन्शन 100% मिळणार, म्हणजे की 12,000 रुपये प्रति वर्षाला हे मिळणार आहे. तर अशा प्रकारची हे जे निवृत्तीवेतन पेन्शन आहे ही लागू करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी काही जे निवृत्तीवेतन मंजूर करण्यासाठी त्यांनी पात्र ठरण्यासाठी समजा त्या ठिकाणी अर्जसुद्धा करावा लागणार आहे बांधकाम कामगारांना. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने इथं वेबसाईट दिलेली आहे mahabocw.in या मंडळ अधिकृत संकेतस्थळावरील विहित नमुना अर्ज विनामूल्य प्राप्त डाउनलोड करून घ्यावा. सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामधील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करावे. त्याचनंतर निवृत्तीवेतन अर्जासोबत खालील जे कागदपत्र आहेत ते जोडावे लागणार आहेत. पत्त्याचा पुरावा म्हणजेच की आधार कार्ड, त्याचबरोबर जन्मतारखेचा पुरावा म्हणजे जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर बँक खात्याचे पासबुक म्हणजे यांचे झेरॉक्स तुम्हाला तिथं द्यावे लागणार आहेत. तर बघा, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जांची छाननी करून निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र सह प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करावा. एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यांमधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र संबंधित प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांना प्राप्त करून घ्यावे.
त्याचनंतर बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यताअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. बघा, प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे या निवृत्ती वेतनाचे जे पेन्शन आहे त्यासाठीचे. त्यानंतर तुम्हाला माहीत आहे की निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित कामगार बांधकाम कामगाराचा निवृत्ती वेतन दिनांक समजण्यात येणार आहे. म्हणजे बघा, ज्यावेळेस तुम्ही 60 वर्षाचे व्हाल तुम्हाला अर्ज करावा लागणार आणि म्हणजेच की बांधकाम कामगारांना, तर त्यांना बांधकाम कामगारांना 60 वर्ष पूर्ण झाले वयाची की मग त्यांना अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर त्यांना जी मान्यता मिळेल त्यानंतर त्यांना एक क्रमांक मिळणार आहे निवृत्ती वेतनाचा आणि त्यानंतर त्यांना मग ज्या दिवशी त्यांना क्रमांक हा मिळेल त्या दिवसापासून त्यांची गणना करण्यात येणार आहे निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शनसाठी. तर बघा, या शासन निर्णयामध्ये आपल्याला इथपर्यंतच महत्त्वाचं होतं. आपण ठळक ज्या गोष्टी आहेत या शासन निर्णयामधील बघून घेतल्या आहेत. तर आता मला एकच गोष्ट विचारायची आहे किंवा सांगायची आहे तुम्हाला की बांधकाम कामगारांना जर पेन्शन मिळू शकते तर मग तुम्हाला का नाही? तुम्ही तर सरकारी सेवेशी जुळलेले आहात. माझा प्रश्न हा आहे की तुम्ही सरकारी सेवेशी जुळलेले असताना आता कित्येक आमच्या बहिणी जे आहेत ते रिटायर्ड झाल्या असतील, त्यांना पेन्शन लागू नाही आहे सरकारकडून, त्यांना काहीही एक पैसाही मिळत नाही आहे. तर आता त्यांचे हाल आता तेच माहीत आहे त्यांना. मला खूप साऱ्या कमेंट्स येतात की खूप हाल होत आहेत, औषधा उपचारांसाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे राहत नाही किंवा इतरही त्यांच्या जे गरजा असतील छोट्या मोठ्या त्या भागवण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे राहत नाहीत, कारण की उत्पन्नाचं साधन नाही आहे. त्यांनी जीवनभर अंगणवाडीची सेवा केली आहे आणि त्यामधून त्यांना पेन्शनसुद्धा मिळत नाही आहे. तर अशा आमच्या अंगणवाडी सेविकाताईंना यांनासुद्धा पेन्शन मिळायला पाहिजे. जर तुम्ही बांधकाम कामगारांना पेन्शन देत आहात तर आमच्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत हे आमच्या समाजाला घडवण्याचं काम करतायत, तर त्यांनासुद्धा पेन्शन लागू करायला पाहिजे. आता बघा, बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये मिळतात, म्हणजेच की महिन्याला 1,000 रुपये झाले. ठीक आहे, कमी प्रमाणात आहे पण पेन्शन तर लागू केलेली आहे. दर महिने त्यांना 1000 रुपये तर मिळत आहेत, ते 1000 रुपयेच त्यांना कुठेतरी काही ना काही त्यांच्या फायद्यात पडतात, त्यांच्या अडीअडचणीत कामात येतात. पण आमच्या अंगणवाडी सेविका त्यांना तेही मिळत नाही. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आमच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनासुद्धा काही थोड्याफार प्रमाणात आता सध्या तरी जोपर्यंत की जो निर्णय येत नाही आहे, नियमित जो सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा त्यांना मिळत नाही आहे, तोपर्यंत तरी त्यांना कमीत कमी 2 ते 3 हजार रुपये जे पेन्शन आहे ते सरकारनं लागू करायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं जीवन जे आहे चांगल्याप्रमाणे आणि उत्तम रीतीने त्यांना जगता येईल. आणखी एक गोष्ट म्हणजे की तुम्ही पेन्शन योजना लागू करायला तर पाहिजेच, परंतु याआधी जे रिटायर्ड झालेल्या आमच्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना लागू करायला पाहिजे. कमी कमी जास्त 10 ते 12 वर्षा अगोदरपासून जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई रिटायर्ड झालेले आहेत त्यांना या पेन्शनची खूप अतिरिक्त म्हणजे खूपच जास्त गरज आहे. म्हणून त्यांना जरी 10 वर्षापर्यंत जे रिटायर्ड झालेले आहेत त्यांनासुद्धा याचा लाभ मिळायला पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.